मध्ये पश्चिम विधानसभा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या वतीने आज रिपाई डेमोक्रेटिकचे तसेच विकास समितीचे अधिकृत उमेदवार रमेशदादा गायकवाड यांना पक्षाच्या वतीने नुकताच जाहीर पाठिंबा या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांसमक्ष आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण जाहीर पाठिंबा त्यांना देत आहोत. गेल्या पंधरा वर्षापासून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद हा वार्ड पश्चिम मतदारसंघ राखीव आहे, रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन असताना या वार्डामध्ये दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, बहुजन समाज अशा मोठ्या ताकदीने हा मतदारसंघ या ठिकाणी आहे. आणि खऱ्या अर्थाने आज औरंगाबाद चळवळीचं हे केंद्रबिंदू आहे. केंद्रबिंदू असताना अनेक या औरंगाबाद शहराने, छत्रपती संभाजीनगर शहराने ऐतिहासिक अनेक कार्यक्रम, आंदोलने, मोर्चे, नामांतराची चळवळ या शहरामध्ये प्रामुख्याने आपल्यासमोर सर्व आंदोलन दिसलेले आहेत. म्हणून आज ही संधी आम्हाला चालून आलेली आहे. कारण खऱ्या अर्थाने या पश्चिम मतदारसंघामध्ये अठरा उमेदवार उभे आहेत, जे प्रस्थापित पक्षांचे, सत्ताधारी पक्षांचे काही उमेदवार कोट्याधीश झालेले आहेत, असे उमेदवार या ठिकाणी आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ रिझर्वेशन आहे, पण अनेक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेरील देशामध्ये ज्यावेळेस अल्पसंख्याकावर आणि अनुसूचित जाती जमातीवर ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो, तर हे जे रिझर्वेशन कोट्यातून जे निवडून गेलेले जे आमदार असतात, ते जे प्रतिनिधी म्हणून नेतृत्व करतात, ते विधानसभेमध्ये, असेंब्लीमध्ये कुठलाच त्या अनुषंगाने कुठलाच प्रश्न मांडत नाही, कारण की त्यांचा त्या ठिकाणी ऑलरेडी आवाज दबलेलाच असतो, ते काढण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला त्यांनी आंदोलने जनआंदोलने जी काही या शहरामध्ये या मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने जे आंदोलने केली आपल्या समक्ष आहेत की त्यामुळे अशा आंबेडकरी चळवळीच्या, फुलेशाहू आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्याला, हाडामासाच्या कार्यकर्त्याला, रिपब्लिकन चळवळीची धुरा घेऊन अंगावर चालणाऱ्या अशा कार्यकर्त्याला, जेणेकरून आपण सर्वच रिपब्लिकन पार्टीचे जे काही चळवळीचे इतरही पक्ष असतील त्यांनाही मी असे आवाहन करेल की आपल्या या रिपब्लिकन चळवळीतील अशा कार्यकर्त्यांना आपल्याला या विधानसभेमध्ये, असेंब्लीमध्ये पाठवायचं आहे. आणि आपण एकंदर बघतायत या ठिकाणी अनेक पैशाचे लाट जे काही कोट्यधीश झालेले आहेत असे अनेक आमदार आपल्याला दिसत आहेत ज्यांची प्रॉपर्टी आज दुपटी तिपटीनं वाढलेली आहेत. पण आमचे रमेशदादा गायकवाड निस्वार्थीपणाने समाजकार्यामध्ये ते स्वतः झोकून देतात. कुठलाही प्रश्न असेल तर ते आवर्जून त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम करतात. म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ पक्षाच्या माध्यमातून आम्ही आज ठरवलेले आहे की रमेशदादा गायकवाड यांना पूर्ण ताकदीनुसार या पश्चिम मतदारसंघामध्ये कसं निवडून आणता येईल याचे सर्व आम्ही या ठिकाणी निर्धार केलेला आहे आणि या ठिकाणी निवडूनच येतील असे या ठिकाणी सर्वांसमोर मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय जी संधी आज आपल्याला चालून आलेली आहे की आजवर जे पक्षा फोडाफोडीचं जे काही राजकारण होतं हे अनेक सत्ताधारी पक्षांनी सत्ता स्वतःला लाटण्यासाठी यांनी पक्ष फोडलेत, यांनी अनेक ठिकाणी सत्तेसाठी फार म्हणजे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे. तर या निमित्ताने का होईना आम्हाला आमच्या चळवळीला या निमित्तानं एक उमदं नेतृत्व विधानसभेमध्ये बघायला मिळणार आहे. आणि अशी जी परिस्थिती जी निर्माण झालेली तर रमेशदादा गायकवाड हे निश्चितपणाने या पश्चिम मतदारसंघामध्ये निवडून येतील आणि हा एक इतिहास होईल की जे खऱ्या अर्थाने रिपब्लिकन चळवळीची जी काही फुले शाहू आंबेडकरांची जी जी काही विचारधारा आहे ही या असेंब्लीमध्ये ते गाजवतील आणि आपले जे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी हक्काने त्या ठिकाणी आवाज उठवतील. म्हणून या अनुषंगाने आज आम्ही असं ठरवलंय की रमेशदादा गायकवाड आणि या ठिकाणी आमचे सर्व सहकारी आहेत त्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी रात्रंदिवस आम्ही एक करू आणि रमेशदादा गायकवाडला निवडूनच आणू ही अशी खुणगाठ आम्ही आज या ठिकाणी बांधलेली आहे.
आहे तर ते प्रतिगामी पक्षाचे आहे आणि त्यातल्या त्यात एक उमेदवार जो आहे पर्टिक्युलर उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, तो अत्यंत मुस्लिम विरोधी आहे. त्यांना त्याच्या त्याच्या त्याचा जन्मच संघाच्या मुशीत झालेला आहे आणि म्हणून तो ज्या पद्धतीनं या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय तर त्यांना त्यांच्या अनेक ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या सर्व मुस्लिमांच्या विरोधात आहे. आणि अजूनही उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी त्यांचं हिंदुत्व सोडलेलं नाही, म्हणून मुस्लिम त्यांच्या बाजूने जाणार नाही. आणि मराठा समाजाची आमची जी वैचारिक नाळ आहे ती जिजाऊपासून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजापासून तर आजपर्यंत बाबासाहेबांपर्यंत आमची आणि त्यांची वैचारिक नाळ एक आहे. कारण छत्रपतींच्या राज्यात सुद्धा एक सामाजिक समतेचा संदेश त्यांनी दिला होता आणि त्यांचे मावळे जे होते ते आमच्या अठरा पगड जातीतले होते. आणि संभा छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं आमचे या ठिकाणी परिवर्तनाचेच परिवर्तनाची चळवळ त्यांनी परिवर्तनाचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मराठा समाज आमच्यापासून दूर नाही. राहिला विषय मराठवाड्या मराठा मराठा समाजाचा, तर मराठा समाजाला आरक्षणाच्या संबंधानं जी काही भूमिका समोर येते, मला असं वाटतं की मराठा आणि ओबीसीचं भांडण लावण्याचं काम या महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसचं सरकार करतंय आणि आपसा आपसामध्ये भांडणं लावून यांना मताला मताची बेगमी करायची. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मराठा आणि आम्ही मुस्लिम आम्ही एक आहोत आणि आम्ही युनायटेडच राहणार आहोत. या मतदारसंघामध्ये दोन्ही जातीवादी आहेत. मी धर्मनिरपेक्ष चेहऱ्याचा आहे आणि मी बाबासाहेब आंबेडकरांच्या डी एन ए मधला कार्यकर्ता आहे. माझा डायरेक्ट नाळ ही बाबासाहेबांच्या विचाराशी जोडलेली. मी आजपर्यंत मी असेल, आमच्या पक्षातले सर्व लोक असतील, आम्ही कधी प्री पोल अलायन्समध्ये कोणाच्याच गेलो नाही. आम्ही आफ्टर अलायन्समध्ये कोणासोबत गेलोही असेल ती परिस्थितीनुसार विकासाच्या भूमिकेवर गेलो असेल, परंतु आम्ही कधी प्री पोल अलायन्स कोणाशी करत नाही.
तुमचा निवडणुकीचा मुख्य जाहीरनामा काय राहणार?
आता आमचा मा निवडणुकीचा मुख्य जाहीरनामा जो आहे तर दलितांचे तर प्रश्न आहेत, ओबीसीचे प्रश्न आहेत. आता ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत. आता म्हणजे विषय असा आहे की आमच्या स आमच्या आंबेडकरी समाजासमोर समाजासमोर फार मोठं आव्हान आहे.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की उपवर्गीकरणाचा जो निर्णय झाला सुप्रीम कोर्टाचा, त्यामध्ये क्रिमी लेअरची अट लावलेली आणि क्रिमी लेअरची अट लावली आणि तर आंबेडकरी विचाराचे किंवा समतावादी समाजव्यवस्थेतले जे
हम्म.